Success secret या कोर्समध्ये आतापर्यंत तुम्ही काय शिकलात हे एका वाक्यामध्ये सांगा.
आतापर्यंत या कोर्समध्ये जगातल्या तीन कुठल्या टॉप इन्व्हेस्टमेंट आहेत ते मी शिकलो.
लाईफमधनं एवढे मोठे लोक जे सक्सेस होत आहे, सक्सेस पाठीमागचं जे रहस्य आहे, फास्ट लर्निंग, फास्ट डिसिजन आणि फास्ट ॲक्शन, हे आपण घेतल्यानंतरच सक्सेस आपल्याला मिळू शकतं. हा मोठा कानमंत्र सरांनी आज दिला आहे.
सरांकडून आहे ना, do or die attitude, never give up attitude आणि तुम्ही तुमच्या business साठी तुम्हाला पॅशन पण हवं आहे आणि तुम्ही त्या business वरती पर्सिस्टंट राहिलं पाहिजे, हे आम्ही सरांकडून शिकलो.
ते पहिली इन्व्हेस्टमेंट आहे स्वतःवरती इन्व्हेस्ट करा, सतत शिकत राहा. दुसरी इन्व्हेस्ट आहे स्वतःचा business आणि तिसरी इन्व्हेस्ट आहे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करा. ह्या जगातल्या तीन टॉप इन्व्हेस्टमेंट आहेत.
अप्रतिम एकदम, म्हणजे ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या सरांकडनं मला समजल्या आज. म्हणजे खूप छान वाटलं.
तुम्ही काय शिकले आतापर्यंत?
आम्ही मार्केटिंग आणि ब्रँडिंगचा डिफरन्स शिकलोय आज.
खूप छान अनुभव आहे सरांचं नॉलेज आणि यातनं आम्हाला बरेचसे सरांचे एक्सपिरियन्स, जे त्यांनी ओल्ड एक्सपिरियन्स सांगितलं आहे, त्यातनं भरपूर आम्ही मोटिवेशन झालो आहे आणि नक्कीच आम्ही जे आमचं गोल आहे ते साध्य करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.